सातारा जिल्ह्यातील दिवसभरातील टॉप टेन न्यूज दिनांक दोन डिसेंबर दोन हजार चोवीस. Powered by V P Creation Satara, advertisement marketing P R. Satara शिक्षक बँकेच्या अध्यक्षपदी पहिल्यांदा महिला अध्यक्षा सो निशा मुळीक यांची एकमताने निवड. पाटण तालुक्यात बिबट्याच्या वाढत्या हल्ल्याने पशुपालक चिंतेत. पाटण तालुक्यात बिबट्याकडून पाळीव जनावरांवर हल्ल्याचे सत्र सुरूच असून शनिवारी पहाटे बिबट्याने एक शेळी ठार केली. नावडी वसाहत, तालुका पाटण येथे जनावरांच्या शेडात घुसून बिबट्याने हल्ला केला. परिसरातील बिबट्याच्या वाढत्या हल्ल्याने पशुपालक चिंतित आहेत. एस टी महामंडळाकडून तब्बल पंधरा टक्क्यांनी भाडेवाढीचा प्रस्ताव. नव्या सरकारच्या काळात सर्वसामान्यांच्या खिशाला मोठी झळ बसण्याची शक्यता आहे. मिळालेल्या माहितीनुसार एस टी महामंडळाने तब्बल पंधरा टक्क्यांनी भाववाढ करण्याचा प्रस्ताव शासनाकडे सादर केला आहे. व्यावसायिक सिलेंडर दरात वाढ, महागाईत पडणार भर. तेल वितरक कंपन्यांनी डिसेंबरच्या पहिल्या तारखेलाच व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या दरात मोठी वाढ केली आहे. देशभरात रविवारपासून एकोणीस किलोच्या व्यावसायिक सिलेंडर दरात सोळा रुपयांची वाढ करण्यात आली आहे. व्यावसायिक सिलेंडरच्या दरात मागच्या महिन्यातही दरवाढ करण्यात आली होती. महाबळेश्वर येथे पर्यावरण निर्देशांक दिसणार डिजिटल स्क्रीनवर. सातारा जिल्ह्यातील नामांकित पर्यटन असणाऱ्या महाबळेश्वर येथे डिजिटल स्क्रीनद्वारे पर्यावरणाचे निर्देशांक व हवामानाची माहिती दिली जाणार आहे. महाबळेश्वर शहरात डिजिटल स्क्रीन लावण्यात आली असून या स्क्रीनच्या माध्यमातून शहरवासियांसह पर्यटकांना पर्यावरणाचे निर्देशांक समजणार आहे. महाबळेश्वरचे हवामान, हवेची गुणवत्ता, तापमान, आर्द्रता, उष्णता, पर्जन्यमान तसेच ध्वनी तीव्रता या गोष्टी त्यामुळे समजण्यास मदत होणार आहे. जिल्ह्यात एकविसाव्या पशुगणनेस प्रारंभ. दर पाच वर्षांनी पार पडणारी पशुगणना यावर्षी अखेर पंचवीस नोव्हेंबरपासून सुरू झाली आहे. विधानसभा निवडणुकीच्या आधी सुरू झालेली पशुगणना तांत्रिक कारणामुळे पुढे ढकलण्यात आली होती. निवडणुका पार पडल्यानंतर आता नव्या दमाने पुन्हा पशुगणनेला सुरुवात झाली आहे. या पशुगणनेसाठी पहिल्यांदाच मोबाईल ॲपचा वापर केला जाणार आहे. त्याबरोबरच गोवंश आणि म्हैसवर्गीय जनावरांना एअर टॅगिंग केले जाणार आहे. वीज जोडणी न करताच हजाराचे बिल. मसूर, तालुका कराड येथील प्रकार. मसूर येथील वसंत बापू शिंदे यांनी महावितरण विभागाकडे वीज जोडणी करण्याची मागणी केली आहे. त्यासाठी त्यांनी डिमांड नोटची रक्कम भरली आहे. मात्र केवळ कर्मचाऱ्यांनी मीटर बसवला, परंतु अद्याप वीज जोडणी करण्यात आली नाही. तरीही त्यांच्या नावाने चक्क एक हजार ऐंशी रुपयांची बिल आकारणी करून देयक पाठवण्यात आले आहे. त्यामुळे शिंदे यांना धक्काच बसला आहे. वीज बिल आकारणी केल्याने वीज वितरण कंपनीचा अनाबंदी कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला. कराडमधील नागरिकांवर पाणी टंचाईचे सावट. कोयना धरणातून पाणी न सोडल्याने कराडला कोयना व कृष्णा नदीच्या पाणीपातळीत घट झाली आहे. त्यामुळे कराडमधील नागरिकांवर पाणी टंचाईचे सावट घोंगावत आहे. शहराच्या पाणी पुरवठ्यावर त्याचा परिणाम झाला आहे. काही भागात कमी दाबाने पाणीपुरवठा होत आहे. पाणी वाहते नसल्याने त्याचा वास येत असून त्याची चवही बदलली आहे. त्यामुळे कोयना धरणातून पाणी सोडण्याची मागणी पालिकेने केली आहे. मलकापूर येथील तेल व्यापाऱ्याची तीन लाख नव्वद हजार रुपयांची फसवणूक. खाद्यतेल व्यापाऱ्याची फसवणूक केल्याप्रकरणी मुंबईतील व्यावसायिकावर कराड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वीस टन खाद्यतेलाचा पुरवठा न करता तीन लाख नव्वद हजार रुपयांची फसवणूक केल्याची तक्रार कराडमधील व्यापाऱ्याने दिली आहे. परवाना सोयाबीन खरेदी करणाऱ्यांवर कारवाईची मागणी. तालुक्यातील विविध बाजारात तसेच इतर ठिकाणी विनापरवाना सोयाबीन खरेदी करणाऱ्या व्यापाऱ्यांवर तातडीने कारवाई करावी अशी मागणी पुसेगाव येथील रयत संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.